मनोहर जोशी यांचा शिवसेना उभं करण्यामध्ये मोठा वाटा, माझ्याकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली गुलाबराव पाटील. मला सकाळी सात वाजता समजलं. मनोहर जोशी यांच्यासोबत तीस पस्तीस वर्ष काम केले आहे. मी जेव्हा शिवसेनेचा जिल्हाप्रमुख होतो त्यावेळेस पारधी गावात ते मुख्यमंत्री असताना माझ्या गावी येऊन गेले होते. शिस्तबद्ध, वेळेवर चालणारा माणूस आणि बाळासाहेबांच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांमधील ते एक होते. ज्यांचा शिवसेना उभा करण्यामध्ये वाटा होता त्यांचं आज निधन झालं आहे. मराठी माणूस म्हणून मला त्यांचा अभिमान आहे.
हो, मला अ, सकाळी सात वाजताच अ, फोन आला होता आणि सकाळी सात वाजताच अ, या ठिकाणी मी प्रतिक्रिया ऑलरेडी दिलेलीच आहे. मनोहर जोशी सरांबरोबर जवळपास तीस पस्तीस वर्ष मी काम केलेलं आहे. ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो त्यावेळेस पाळधी गावामध्ये मुख्यमंत्री असताना ते माझ्या गावामध्ये येऊन गेले होते. आणि एक शिस्तबद्ध माणूस, वेळेवर चालणारा माणूस आणि बाळासाहेबांच्या पहिल्या नेत्यांमधल्या फळीतला एक प्रमुख माणूस, ज्यांनी शिवसेना उभं करण्यामध्ये ज्यांचा वाटा होता, अशा माणसाचं आज दुःखद निधन झालेलं आहे. खरं म्हणायला गेलं तर मराठी माणूस म्हणून मला त्यांचा अभिमान आहे, कारण की ते नुसते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले नाही तर लोकसभेच्या अध्यक्षपदाचा सुद्धा मान त्यांना मिळाला होता. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं सुद्धा काम दिल्लीमध्ये त्यांनी केलं होतं. अशा थोर नेत्याला आपल्या महाराष्ट्राने गमावलेलं आहे. तरी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.